नमस्कार माझा सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे झटपट बनणारी kothimbir vadi. मागच्या टायमाला मी पुळाची वडी जी बनते ना कोथिंबीरची ती शेअर केली होती. ह्या टायमाला मी थोडी अलग तरीकेने बनवून बघितली. तर चला सुरू करूया. त्यासाठी मी कोथिंबीर अगोदर स्वच्छपणे धुवून चिरून घेतला आणि कमीत कमी 3 कपच्या जवळपास होता तो. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसणाच्या गराया आणि 4-5, 5 ते 7 मिरच्या आणि थोडासा ओवा आणि जिरं याचा दरदर असं बारीक करून घेतलेला आहे मसाला. नंतर तो मसाला साईडला ठेवला आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये 1.5 कपच्या जवळपास बेसन घेतलं मी आणि त्यामध्ये थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी 2 चम्मच तांदळाचं पीठ घालत आहे. तांदळाच्या पिठाने जी वडीला आहे ना क्रिस्पीनेस खूप छान येते आणि सोबतच थोडीशी हळद व चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे कोरडं साहित्य सर्व एकत्र करून घ्यायचे अगोदर, नंतर थोडं थोडं करून पाणी घातलेलं आहे मी. यामध्ये आपल्याला पाणी जास्त लागते, तर कमीत कमीत मी 2 ग्लासच्या जवळपास पाणी घातलेलं आहे. म्हणजे साधारण तुम्ही असं समजू शकता की जे बेसन होतं त्याच्या डबल आपल्याला पाणी पाहिजे, कारण की जे बॅटर आहे हे पातळसर बनवायचं आहे. बघा अशा प्रकारे बॅटर तयार झालेला आहे. इतकं पातळ आपल्याला बॅटर हवं. ह्या ग्लासने मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे मोजून बघितलं तर. आता त्याला साईडला ठेवून देते. नंतर कढाईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं आणि हिंग घातली आणि त्यालासुद्धा थोडं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मिरचीचा बनवलेला ठेचा जो होता तोसुद्धा त्यामध्ये ॲड केला आणि यालासुद्धा एखादा मिनटं शिजवून घेतलं. नंतर त्यामध्ये मसाले घातले, जसं हळद, मीठ, आमचूर पावडर, धनिया पावडर हे सर्व टाकलं आणि हे मिक्स करून घेतलं. सोबतच त्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ आणखी घातलं, कारण की याच्यामध्ये थोडंसं तिखट घातलं म्हणून मीठ घातलं आहे. मीठ जास्त नाही घालायचं ह्या टायमाला, कारण की आपण बॅटरमध्ये मीठ टाकलं होतं म्हणून ह्यावेळेस कमी टाकलं. नंतर सोबतच मी 1 चम्मच तीळ व 1 चम्मच खोबरा किस असते ना ते सुद्धा टाकलं आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा मिनटं शिजवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये चिरलेला जो कोथिंबीर होता तो थोडा थोडा करून घातला, एकसाथ नाही घालायचा, कारण की मग मिक्स करायच्या वेळेस बरोबर मिक्स करता येत नाही, म्हणून मी थोडं थोडं करून टाकला आणि पूर्णपणे मिक्स करून घेतला आहे. नंतर तुम्हाला कोणत्या प्रकारची वडी आवडते, ही अशी बनवलेली आवडते की स्टीमवरची आवडते की पुडातली आवडते, हे मला कमेंटमध्ये सांगा. नंतर काही वेळाने याला लो फ्लेमवर मी शिजू दिलं होतं. तर जो बघू शकता तुम्ही अगोदर किती मोठा सांबार दिसत होता, आत्ता पूर्ण कमी झालेला आहे. ह्या स्टेजवर येईपर्यंत आपल्याला सांबाराला शिजवून घ्यायचा आहे मसाला पूर्ण. नंतर त्यामध्ये जे बनवलेलं बॅटर आहे ते थोडं थोडं करून टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व व यालासुद्धा लो फ्लेमवर शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम जास्त हाय नाही करायची, एकसाथ लो फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं. आणि गुठल्या वगैरे पडल्या असेल तर त्या पूर्ण काढून घ्यायचं. गुठल्या तर पडत नाही म्हणा, पण असेल तर काढून घ्यायचा. नंतर त्यामध्ये मी थोडंसं लेमन ज्यूस टाकलेलं आहे, थोडंसं आणखी टेस्टी बनण्यासाठी. आणि याला लो फ्लेमवर शिजू द्यायचं. कमीत कमी 7-8 मिनटं तरी लागेलच शिजायला, जोपर्यंत हे बॅटर घट्ट नाही येत. आता तुम्हाला पातळसर वाटत आहे, आता बघा थोड्या वेळाने हे बघा घट्ट आलेलं आहे, पण आणखी याला आपल्याला थोडंसं आणखी घट्ट होऊ द्यायचं आहे, म्हणून मी याला आणखी 1-2 मिनटं शिजवून घेते. जोपर्यंत बॅटर लो फ्लेमवर शिजत आहे तोपर्यंत मी ताटाला तेल लावून घेत आहे. आणि तुम्हाला एखादा ट्रे असेल तुमच्याकडे त्याच्यावर पण तुम्ही सेट करू शकता किंवा ताटात पण, किंवा कोणताही तुम्हाला ज्याच्यामध्ये सेट करायचं आहे त्या याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं. आणि तीळ जे आहे ना ती तीळ थोडी मी पसरवून घेतली आहे, जास्त करून नाही टाकायची, नाहीतर तेलामध्ये फ्राय करताना तीळ बाहेर पडते, बाहेर निघून जाते आणि मग तेलामध्ये पूर्ण तीळ तीळ जमा होते, म्हणून मी कमी टाकली थोडीशी वरून. आणि आता बॅटर ऑलमोस्ट होतच आलेला आहे. बघा आता किती घट्ट आलेला आहे. आता तितकं कढाईला पण चिटकत नाही आहे, म्हणून मी गॅस बंद केली आणि पूर्ण बॅटर जे आहे ते ताटामध्ये ओतून घेतलं. आणि तुम्ही वाटीला तेल लावून सुद्धा असं स्प्रेड करू शकता किंवा मग चम्मचनी पण करू शकता, असं सिलिकॉनचा चम्मच असेल तर. आणि याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं. कमीत कमी एखादा तास तरी ठेवला ना तरी खूप आहे. मी ओव्हरनाईट ठेवलं होतं कारण की मी नाईटच्या टायमाला बनवली होती म्हणून. अगर तुम्हाला सकाळीच बनवली असेल ना तर अर्धा एक तास तरी त्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं नॉर्मल टेम्परेचरवर. नंतर याचे मी पीस कट करून घेतले आहे. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मी मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट केले, स्क्वेअर शेपमध्ये. तुम्ही यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता. अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर गरम करायचं तेल छानपैकी कडकडीत आणि त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. कशी वाटली आजची recipe तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.